नमस्कार, MAJHA INDIA NEWS. Alandi Nagar Parishad शाळेची पदाधिकाऱ्याकडून पाहणी व विद्यार्थ्यांशी संवाद. आळंदी नगर परिषदेचे नगराध्यक्ष श्री Prashant Kurhade, मुख्याधिकारी श्री Madhav Khandekar तसेच नगरसेवक श्री सचिन गिलबिले, श्री आदित्य राजे गुंडारे, श्री गणेश घुले व सुरेश झोंबाडे यांनी आज सकाळी आळंदी येथील नगर परिषद शाळेची पाहणी केली. या पाहणी दरम्यान शाळेची स्वच्छता व्यवस्था, शालेय पोषण आहार तसेच विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक व दैनंदिन बाबीचा सविस्तर आढावा घेण्यात आला. उपस्थित पदाधिकाऱ्यांनी विद्यार्थ्यांशी थेट संवाद साधत त्यांच्या अडचणी, अभ्यासाविषयीची आवड तसेच शाळेतील उपलब्ध सुविधांबाबत माहिती घेतली. यावेळी विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. शाळेतील स्वच्छ व सुरक्षित वातावरण, पोषण आहाराची गुणवत्ता आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासावरती विशेष लक्ष देण्याच्या सूचना यावेळी देण्यात आल्या. Alandi Nagar Parishad शाळांचा दर्जा उंचावण्यासाठी तसेच विद्यार्थ्यांना पोषक व आनंददायी शैक्षणिक वातावरण उपलब्ध करून देण्यासाठी नगर परिषद सातत्याने प्रयत्नशील राहील, असे नगराध्यक्ष श्री Prashant Kurhade यांनी यावेळी सांगितले. तसेच शाळांच्या सुविधा वाढविण्यासाठी शाळेला कंपाऊंड तसेच क्रीडांगण, वर्गखोल्यांची दुरुस्ती, स्लॅब दुरुस्ती, संगणक प्रयोगशाळा व विज्ञान प्रयोगशाळा आदी कामे लवकरच पूर्ण करण्यात येणार असून त्या संदर्भात निविदा प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत, अशी माहिती मुख्याधिकारी श्री Madhav Khandekar यांनी दिली.